आणि छत्रपती संभाजीनगर शहरातून एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येत छत्रपती संभाजीनगर शहराला अलर्ट जारी करण्यात आलेला आहे या घडीची महत्वाची बातमी आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर शहराला अलर्ट जारी करण्यात आला आहे पाकिस्तान आणि भारतामधील वाढता तणाव लक्षात घेता देशातील अनेक महत्वाच्या शहरांना अलर्ट देण्यात आलाय छत्रपती संभाजीनगर शहराला देखील असाच अलर्ट देण्यात आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने दोन अतिशय मोठे निर्णय घेतलेले आहेत जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय तसेच जायकवाडी धरणावर येणाऱ्या पर्यटकांना चार दिवसांची बंदी घालण्यात आली आहे सोबतच रविवारी शहरात ड्रिल देखील घेण्यात येणार आहे त्यामुळे या ड्रिलला नागरिकांनी सहकार्य करावं त्यात सहभागी व्हावं असं आव्हान देखील प्रशासनाकडून करण्यात आलं आहे नमस्कार मी दिलीप स्वामी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र शांतता आहे सुव्यवस्था आहे कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासन आणि जनता सर्वतोपरी तयार राहावं यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मॉकड्रिल घेण्याचं निश्चय केलेला आहे त्यामध्ये आज दिनांक दहा मे रोजी ग्रामीण भागामध्ये पैठण येथे मॉकड्रिल सायंकाळच्या वेळेस संपन्न होणार आहे त्याचबरोबर शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिका हद्दीमध्ये उद्या म्हणजे अकरा मे रोजी दुपारी चार ते सहा या कालावधी दरम्यान काही ठिकाणी ड्रिल घेऊन प्रात्यक्षिक घेऊन अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी आणि प्रशासनाने काय काय पावलं उचलले जायला पाहिजेत या दृष्टिकोनातून मॉक ड्रिल घेतलं जाणार आहे माझी समस्त जनतेला विनम्र आव्हान आहे की आपण यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही पॅनिक होण्याचं कारण नाहीये उलट पक्षी या ड्रिलच्या माध्यमातून आपणाला संकटकाळी कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे हे आपणाला सुद्धा शिकायला मिळणार आहे उद्या शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये सुद्धा वेरुळ येथे आणि अजंठा येथे या ठिकाणी सुद्धा मॉक ड्रिल होणार आहे तेव्हा आपण सर्वांनी सतर्क रहावं हो, आणि या मॉकड्रिलला सहकार्य करावं हो। कोणीही घाबरून जाऊ नये कुणीही पॅनिक होऊ नये आणि कुणीही या संदर्भात अफवा पसरू नये अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे